आपण nandgaon तालुक्यात, नाशिक जिल्ह्यातील nandgaon तालुक्यातील अ, pardhadi येथील अ, juni haveli, पुरातन अशी दगडी काम केलेले ही इमारत आपण बघू शकतात. सागवानी लाकडाचा वापर आणि बांधकामाचं कौशल्याचा नमुना या ठिकाणी आपल्याला बघण्यास मिळणार आहे. तर आपण बघू शकतात की या हवेलीची रचना कशी आहे, दगड दगडा का दगडकाम कसं आहे, याची आपणास आता नंतर प्रत्यक्ष माहिती आपल्याला येथील नरेंद्र पाटील हे देत आहे. सागवानी कपाट, नंतर ही हा सागवानी पटाई, सागवानाची सराई, लाकूड, दरवाजे.
वरचं पण घ्या. चल.
हा.
म्हणजे पुन्हा समोरून वरतेपर्यंत घ्या.
इकडून झालं. आहा. लाकडी काम व बांधकामाचा उत्कृष्ट असा हा नमुना आहे. पुरातन अशी ही हवेली आहे. pardhadi गावचं वैभव आहे.
Pardhadimधनं नरेंद्र पाटील बोलतोय आणि इथं ह्या हवेलीबद्दल माहिती देतोय सरांना. तर बागुल सरांना माहिती देतोय. त्यांना दाखवलं शंभर दीडशे वर्षापूर्वीची हवेली आहे. तिच्यात आतलं खालचं जे काम आहे ते तुम्हाला समजणार पण नाही, सिमेंटात होतं कशात होतं दिसत पण नाही. अशा चांगल्या पद्धतीने त्यांनी ती हवेली बनवलेली होती. आणि अजूनच जुनं काम आहे आणि आत पूर्ण त्या हवेलीमध्ये दीडशे ते दोनशे अजून रूम आहे आणि पूर्ण सागवान त्याच्यात आहे. हां, आणि तुम्ही बघत पण असाल किंवा बघू शकशाल की बांधकाम कसं असेल काय असेल. आता आम्ही वरच्या शेवटच्या याच्यावरती आलो इकडं, तिथे पण शूटिंग चालू आहे. तिथंच आता त्या समोरच हे पण बघून घ्या वरचं. हं?
तर चौथ्या मजल्यावर आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी या माडीचं वैभव जतन करणं हे आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्याने आणि परंतु तेथील जे सागवानी लाकूड आहे त्या लाकडाचीच किंमत जवळजवळ चाळीस ते कोट पन्नास कोटीपर्यंत जाऊ शकते.
पन्नास
असं ही पुरातन सागवान लाकूड आहे आणि पुरातन ही वास्तू आहे. तर हिची डागडुजी करणं ही जरी शक्य नसलं तरी ते परिवार या कोणतं परिवार नाव काय त्यांचं?
पवार,
पवार परिवार तर या ठिकाणी तिचं इथं राहू वास्तव्य करून तिचं ते वारसा ज ज जतन करत आहेत. या पुरातन वास्तूमध्ये संदीप शिवाजी पवार हे बंधू इथं या ठिकाणी राहत आहेत आणि ही वारसा जतन करत आहे.
महेश.
बाबासाहेब पवार असे हे दोघं बंधू या ठिकाणी हवेलीत राहत आहेत. आपल्याला नरेंद्र पाटील यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. सुंदर असं या ठिकाणी बांधकामाचं आहे, परंतु ती पुरातन असल्यामुळे आणि पूर्ण सागवान वरती सागवान हे केलेले पाटी पाटा वगैरे त्याचा जो आहे हा पूर्ण सागवान लाकूड आहे. सराया वगैरे नंतर ही आडाई आडाई आपण बघू शकतात, लाकूड बघू शकतात, खिडक्या बघू शकतात आणि जिने भरपूर ठिकाणी आपल्याला बघण्यास मिळालेले आहे. थोडी पडझड झाल्याने या ठिकाणी हिची डागडुजी करणं गरजेचं आहे. बहुत ही पुराणी.